आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत आणि राज्यभरामध्ये विविध ठिकाणी आजच्या पहिल्याच दिवशी प्रवेश घेतलेल्या मुलांचं स्वागत केलं जात आहे. कोल्हापूरमध्ये जिलेबी आणि गुलाब देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. लेझिम खेळत नवीन विद्यार्थ्यांनी नवीन विद्यार्थ्यांचं मनोबल हे वाढवलंय. आजच्या पहिल्या दिवशी पालकांनी देखील मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं.
तब्बल दीड महिन्याने आता शाळा चालू झाल्या आणि नवीन प्रवेश चालू झाले. कोल्हापुरातील विद्यापीठ हायस्कूलमध्ये नवीन विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प आणि जिलेबी वाटप करून, औक्षण करून स्वागत करण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यातील हा अनोखा उपक्रमाने एक वेगळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आलं. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत मुख्याध्यापक. काय सांगाल, विद्यार्थ्यांचं स्वागत अशा प्रकारे का करण्यात आलं?
भक्ती सेवा विद्यापीठ हायस्कूल या विद्यापीठ हायस्कूलने पूर्व परंपरानुसार विद्यार्थ्यांचं स्वागत प्रथम दिनी आपण स्वागत करतो. या विद्यार्थ्यांचं भवितव्य नूतन वर्ष सुख समाधानानं याचबरोबर शैक्षणिक संपन्नतेनं जावं या दृष्टिकोनातून शासनाच्या धोरणानुसार आणि आमच्या परंपरेनुसार विद्यापीठ हायस्कूलच्या वतीनं या नवोदित विद्यार्थ्यांचं आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा आनंदानं मोठ्या दिमाखात स्वागत करतो. धन्यवाद.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व शाळांमध्ये आज वेगवेगळ्या प्रकारे स्वागत होते विद्यार्थ्यांचं. नवीन वर्षाचं स्वागत आणि नवीन शैक्षणिक धोरण हेच व्यवस्थित पार पाडावं यासाठी सर्व शिक्षक या अटीतटीने प्रयत्न करत असतात. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.